अगम्यधामधामस्थे महायोगीशहृत्पुरे। अमेयभावकूटस्थे जगद्धात्री नमोऽस्तु ते। इति श्री जगद्धात्री स्तोत्रम। तेज म्हणजे तुझे निवासस्थान, धाम म्हणजे निवासस्थान, तुझे निवासस्थान कोणालाही कळू शकत नाही, कारण तू सर्व जग व्यापून राहतेस. तसेच तुझे तेजही कोणालाही सहन होऊ शकत नाही. मात्र श्रेष्ठ योगीजनांच्या हृदयात तू राहतेस. जो भाव अमेय आहे म्हणजेच जाणला जाऊ शकत नाही अशा भावात म्हणजे ज्याला परिवर्तन नाही अशा ठिकाणी तुझा वास आहे म्हणजे तू राहतेस. अशा हे जगद्धात्री देवी तुला नमस्कार असो. हे होते श्री जगद्धात्री स्तोत्रम.